नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळच्या वेळेस छोट्या मोठ्या भुकेसाठी आज आपण एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर ही चीज पाव एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवले जातात आणि मुलांच्या पोटात भाज्यासुद्धा जातात. तर चला मग तुम्हाला दाखवते ही रेसिपी कशी बनवायची ते. आता एका बाउलमध्ये मी या ठिकाणी एक कांदा कापून घेतलेला आहे. कांदा एकदम बारीक बारीक असा चिरा, सोबतच शिमला मिरची आहे बिया काढून घेतलेली आणि एक टोमॅटो आहे तो सुद्धा आतल्या बिया वगैरे काढून मग घेतला. बारीकसर असं चिरा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तुम्ही कमी किंवा जास्त तिखट करू शकता मुलांच्या हिशोबाने. सोबतच दोन चमचे मेयोनीज घातलं आणि दोन चमचे टोमॅटो केचप घातला. आता जर तुम्हाला मेयोनीज वापरायचं नसेल तर तुम्ही लटकवलेलं जे दही असतं ना तर ते सुद्धा दोन चमचे या ठिकाणी वापरू शकता. आणि ही एक चीज क्यूब आहे तर ती चीज क्यूबसुद्धा मी अशा पद्धतीच्या बारीकसर जी आलं किसायची किसणी असते ना त्याने किसून ह्याच्यामध्ये घातले. त्याच्यामुळे चव एकदम भन्नाट अशी येते आणि चीज तर सगळ्याच लहान मुलांना आवडतं, त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये आणखी भाज्यासुद्धा ॲड करू शकता जे की तुमचे मुलं खात नाही. तर अशा पद्धतीने चीजच्या वगैरे पिझ्झा किंवा असे पाव अशा पद्धतीचं बनवून दिलं ना तर मुलांना ते जास्त आवडतं. आणि तुम्हाला जर हवा असेल तर याच्यामध्ये चाट मसाला घाला, चिली फ्लेक्स ऑरिगॅनो घाला. मी वरून थोडं टाकणार आहे त्यामुळे आतमध्ये टाकलं नाही. तर संपूर्ण एकजीव करून घ्यायचं सारखं. आणि या ठिकाणी पाव घेतलेले आहेत मी, तर पावला आतून थोडंसं बटर लावू शकता आणि वरून सुद्धा मी बटर टाकूनच भाजते. तुम्ही तेल किंवा तूप अशा पद्धतीने लावून हे भाजू शकता. तर बघू शकता इथं मी संपूर्ण पावामध्ये आपला हा मसाला भरून घेतलेला आहे. आणि आपल्याला पॅन ठेवायचा, गॅस एकदम कमी गॅसवरतीच आपल्याला ही संपूर्ण प्रोसिजर करायची आहे. पॅनमध्ये एक चमचा बटर घालून घेतलं. आता तुम्हाला जर अशा पद्धतीने पॅन तव्यात बनवायचे नसतील तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा हे बनवू शकता. पाच मिनिटामध्येच तुमचे पाव हे तयार होतील. तर बघू शकता या ठिकाणी मी पॅनमध्ये बटर घालून घेतलं आणि एकदम कमी गॅसवरती साधारण दोन मिनटं आपल्याला एका साईडने हे पाव भाजून घ्यायचेत. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही ह्याच्यावरती झाकण ठेवून सुद्धा करू शकता, जेणेकरून भाज्या ह्या लवकर मऊ पडतील. आणि जर हवा असेल तर भाज्या सुरुवातीला तुम्ही थोड्याशा तेलावरती तळून घेऊन मग सुद्धा टाकू शकता, जेणेकरून मुलं हे खाताना त्यांना भाज्या कळणार नाहीत. तर अशा पद्धतीने वरून सुद्धा मग पाव पलटून घ्यायचे आणि खालच्या साईडनी पण आपल्याला एक चमचा बटर टाकून हे पाव शेकून घ्यायचेत. तुम्ही गावरान तुपाचा सुद्धा वापर करू शकता किंवा अगदीच तेलाचा सुद्धा वापर करू शकता.
दोन्ही साईडने बघू शकता खरपूस असे मी पाव हे शेकवून घेतलेले आहेत. तर वरच्या साईडने एकदम क्रंची कुरकुरीत असे होतात आणि आतल्या साईडने सॉफ्ट असे आणि खाण्यासाठी एकदम भन्नाट. संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या नाश्त्यातसुद्धा तुम्ही हे बनवू शकता. झटपट होणारी रेसिपी आहे. आता वरून मी थोडंसं चीज किसून टाकते जेणेकरून ते चांगलं पण दिसावं, खाण्यासाठी पण छान लागतं. थोडंसं चिली फ्लेक्स ओरिगॅनो टाकायचे आणि ते मुलांना ना जास्त आवडतात अशा पद्धतीच्या रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडल्यास नक्की.